हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं परत एकदा ADISHRI GRAPHICSमध्ये. तर मागचा व्हिडिओ बघून माझ्या काही सबस्क्रायबर फ्रेंड्सनी एखादं रीलचा व्हिडिओ डिटेलमध्ये बनवून दाखवण्याचं रिक्वेस्ट केलं होतं. तर म्हटलं चला आपण जे बनलेलं आहे एक त्याला डिटेलमध्ये ब्रेकडाऊन करून परत रिक्रिएट करण्याचा प्रयत्न करूया. तर इथे बघा, मी माझं Ladies Special Tour गोव्याचं एक Reel व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्याला आपण आज काही पेजेस त्याचे रिक्रिएट करणार आहोत. तर इथे एक मी पेज ॲड केलेला आहे. पहिला पेज आपण रिक्रिएट करतोय. तर आपण गेलो आहोत एलिमेंट्सच्या व्हिडिओजमध्ये. आपल्याला गोव्याचं एखादं सीन दाखवायचं आहे. तर हा मी घेतलेला होता, तोच परत आपण बॅकग्राऊंडला घेणार आहोत. त्याला आपण करतोय set video as background. Right click केलं की तो ऑप्शन येतो आपल्याला. ठीक आहे, तर इथे बघा तो बॅकग्राऊंडला सेट झालेला आहे ॲज अ वॉलपेपर, पण तो व्हिडिओ फॉर्ममध्ये आहे. आता हा पेज जरा जास्तच लेंदी झालेला आहे, त्यामुळे त्याला आपण क्रॉप करतोय. 3 सेकंड 4 सेकंडच्या वर आपण ठेवणार नाही आहे, कारण की मी याच्यात टोटल 15 पेजेस घेतलेले होते. आता यामध्ये आपल्याला लिहायचं आहे, एलिमेंटमध्ये आपण सर्च करतोय गोवाचा असा स्टायलिश टेक्स्ट मला हवा होता, पण तो इंग्लिशमध्ये लिहिलेला नको आहे. तर इथे 2-3 ऑप्शन आहेत, त्यापैकी हा मी यूज केला. याचा रंग आपण चेंज करणार आहोत, त्याला व्हाईट करणार आहोत. तर आपला बॅकग्राऊंड डार्क ग्रीन असल्यामुळे आपल्याला लाईट कलरमध्ये टेक्स्टचा कलर ठेवायचा आहे. झूम करून दाखवते बघा. आणि बाकीचे छोटे मोठे डिटेल्स आपण इथं ॲड करणार आहोत, जसं तो पॅकेज किती दिवस आणि किती रात्रींचा आहे, तर तो आहे 2 नाईट 3 डेजचा. कलर चेंज करूया आणि त्याला इफेक्ट आपण देऊ शकतो बॅकग्राऊंडचा. हवं तर याचा फॉन्ट वगैरे देखील तुम्ही चेंज करू शकता. आणि याला इथे व्यवस्थित प्लेस करूया. आता बाकीचे डिटेल्स आपण आधीच्या पेजवरनं कॉपी पेस्ट करून घेऊ. तर सिम्पली Ctrl C Ctrl व्हीनी मी इथे कॉपी पेस्ट करून घेणार आहे. आणि ही प्रोसेस जरा आपण थोडी फास्ट करूया वेळ वाचवण्यासाठी. तर पहिला पेज आपला रेडी झालेला आहे. आता आपण यांना छान ॲनिमेट करू शकतो. प्रत्येक फॉन्टला, प्रत्येक एलिमेंटला आपण छान छान ॲनिमेशन्स देऊ शकतो. इथे ट्राय करून बघायचं. टेक्स्टना वेगळं ॲनिमेशन ट्राय करता येतं.
तर चला वेगवेगळे ॲनिमेशन्स ट्राय करून घेतलेत आपण आणि पहिला पेज आपला रेडी झालेला आहे. आता सेकंड पेज ॲड करूया. तिथे आपल्याला बघा ओपन करून दाखवते आधीचं. तिथे वेगवेगळे 3 व्हिडिओज मी घेतलेले. तर एका पेजवर एकापेक्षा जास्त व्हिडिओज देखील आपण घेऊ शकतो. गोव्याशी संबंधित आहेत ते व्हिडिओज, असे कुठलेही रँडम घेतलेले आहेत एलिमेंटमधनं. आणि हे छोटे छोटे एलिमेंट्स ॲड केलेत जे समुद्राशी रिलेटेड असतात. म्हणजे ते तुम्हाला बीच आहे तर मग तसे एलिमेंट्स घेतले की रिलेटेबल वाटतं. तर एलिमेंट्समध्ये आलो आहेत आपण व्हिडिओजमध्ये. चांगले असे 2-3 व्हिडिओज आपण सर्च करून घेऊ, कुठलेही घेऊ शकतो. फक्त आपल्याला तिथे व्यवस्थित आता प्लेस करायचं आहे त्यांना एकाखाली एक. हवं तर बॅकग्राऊंडला आपण एखादा ग्राफिक्स पण घेऊ शकतो आणि एखादा व्हिडिओ देखील पुट करू शकतो. ते पण आपण पुढच्या पेजमध्ये बघणारच आहोत. आता ते छोटे छोटे एलिमेंट्स घेण्यासाठी आपण इथे लिहायचं सी शेल्स. तर ते शिंपले वगैरे असतात ना, तर ते आपल्याला ग्राफिक्समधनं घ्यायचं आहे. हे बघा, इथे छान कलरफुल आपल्याला वेगवेगळे एलिमेंट्स घ्यायला मिळतील. त्यापैकी आपण असे 2-3 सिलेक्ट करून घेऊ, त्याने आपला पेज थोडा अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर यांना मी त्यांचा साईज लहान करून घेतला आणि वेगवेगळ्या कॉर्नरमध्ये किंवा कुठेतरी यांना असं प्लेस केलं. आजूबाजूला देखील तुम्ही प्लेस करू शकता. तर ते व्यवस्थित दिसायला हवेत आणि आपल्या व्हिडिओजबरोबर ते छान असे उठून दिसतात. थोडं त्यांना टर्न करू शकतो आपण. आता याची देखील लेंथ आपण कमी करून घेऊ, क्रॉप करून घेऊ 3 ते 4 सेकंडपर्यंत. दुसरा पेज रेडी झालेला आपला. आता थर्ड पेज ॲड करू आणि इथे आपण सर्च करणार आहोत सी वॉटर. म्हणजे मला बॅकग्राऊंडला आता व्हिडिओ ठेवायचा आहे, व्हिडिओला प्लेस करायचा आहे पाण्याचा एखादा कुठलाही असा, आणि त्यावरती मग आपण वेगवेगळे व्हिडिओज ॲड करणार आहोत. ठीक आहे, एक व्हिडिओ ॲज अ बॅकग्राऊंड ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपण आता सर्च करतोय वॉटर स्पोर्ट्स. तर वॉटर स्पोर्ट्सचे असे 2-3 व्हिडिओज आपण वरती प्लेस करणार आहोत.
तर इथे सर्च करूया. सर्फिंगचा हवा आहे मला स्पेशली वॉटर स्पोर्ट्समध्ये दाखवण्यासाठी, तर त्याचा एक वेगळा मी सर्च करून घेतला. आणि बॅकग्राऊंडची ट्रान्सपरन्सी आपण कमी जास्त ॲडजस्ट करू शकतो, कारण आपल्याला या वॉटर स्पोर्ट्सना थोडं उठून दाखवायचं आहे, त्यासाठी बॅकग्राऊंडला थोडं कमी ठेवलं आहे. आणि यांना स्ट्रोकसुद्धा आपण देऊ शकतो आउटलाईनला. तर मी एकदम कमी स्ट्रोक दिलेला आहे, 2 ते 3 एवढंच दिलेलं आहे बघा, जास्तीत जास्त 4पर्यंत. आणि त्याचा कलर आपण करणार आहोत पांढरा. तुम्ही बघू शकता की एकाच पेजवरती आपण 2 ते 3 व्हिडिओज सहज प्ले करू शकतो. आउटलाईनला रंग देते मी, पण ते जास्त पण दिसायला नको असे आपण कमी ठेवून घेतलेले आहेत. आणि आता बघा ॲनिमेट करतोय आपण, प्रत्येक एलिमेंटला आपल्याला ॲनिमेट करता येतं. तर मी यामध्ये प्रत्येक एलिमेंटला ॲनिमेट केलेला आहे. 3 व्हिडिओ आहेत तर एकाला लेफ्ट एकाला राईट असं येताना दाखवलेलं आहे. तेवढंच तो पेज छान बघायला पण अट्रॅक्टिव्ह वाटतो. लेंथ कमी करून घेऊ. सगळ्या पेजेसची लेंथ आपण जवळपास सेम ठेवायची. परत एकदा याला मी ॲनिमेशन ट्राय करते, कारण ते प्ले झालेलं नव्हतं नीट. स्पीड कमी जास्त करूया, कमीच ठेवूया स्पीड, कारण जास्त केली की ते लगेच मग ॲनिमेशन सुरू होतं आणि संपतं, कळत देखील नाही. तर तुम्हाला माहिती असेल फ्रेंड्स की कॅनवाच्या नवीन अपडेटनुसार आता हे जे व्हिडिओज एडिटिंग होती ती थोडीशी बदलण्यात आलेली आहे. हा माझा जुना व्हिडिओ होता 4-5 दिवसाआधीचा, त्यामुळे मग मी बनलेला होता, रेडी होता म्हणून मी अपलोड करून टाकला. पण याचा देखील तुम्हाला फायदाच होणार आहे बरं का, याचा देखील तुम्हाला खूप उपयोग होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि न्यू व्हिडिओ एडिटिंग जे आहे त्याचं देखील ट्युटोरियल मी लवकरच घेऊन येणार आहे. तर बघा आता हा जो एक पेज बनवलेला होता स्पेशली याचा आपण रिक्रिएशन करून बघू. यामध्ये मी यूज केलेला आहे लेटर फ्रेमचा. तर पेज करून घेऊ आपण ब्लॅक आणि एलिमेंट्समध्ये आपल्याला सर्च करायचं आहे बीच बॅकग्राऊंडला ठेवण्यासाठी. फोटोज घेऊया आपण.
तर मी सांगत होते की व्हिडिओ 2.0 जे आलेलं आहे आता कॅनवा अपडेटनुसार इतक्यातच 2-3 दिवसाआधी, तो थोडा स्टार्टिंगला हँडल करायला तुम्हाला अवघड वाटू शकतो, पण जसं जसं आपल्याला प्रॅक्टिस होईल ना तसं तसं तो पण आपल्याला उपयोगीच पडणार आहे. त्यामध्ये देखील काही गोष्टी खूप कामाच्या आहेत, काही गोष्टी खूप वेळ घेत आहेत, पण it's okay, आपण शिकून घेऊ. त्यावरचे पण व्हिडिओज मी आणतच राहणार, तर तुम्ही चॅनलला कनेक्टेड राहा. तर इथे मी लेटर फ्रेम्समधनं गोव्याच्या स्पेलिंगचे हे 3 फ्रेम्स सिलेक्ट केले आणि त्यांना आपण आता व्यवस्थित इथे प्लेस करतोय. आता आपल्याला सर्च करायचं आहे व्हिडिओ आणि त्या एकाच व्हिडिओला आपल्याला या तिन्ही फ्रेममध्ये टाकायचं आहे. ठीक आहे, काय केलं आपण, फ्रेम्सना नीट ॲडजस्ट करून घेतलं आणि एकाच व्हिडिओला आपण तिन्ही फ्रेम्समध्ये तीनदा सेपरेट टाकलं. ठीक आहे, हा जो बघा मी पहिला आधी बनवलेला होता तसंच आपण इथे रिक्रिएट केलेला आहे, वेगळा व्हिडिओ घेतलेला आहे, बट it's okay. आता हा जो लास्ट पेज आहे तिथे मग आपण काय केलं, गोव्याची फक्त स्पेलिंग लिहिलेली आहे, मधल्याला वेगळा कलर केला आहे आणि इफेक्ट दिला होता मी शॅडोचा, ब्लॅक शॅडो, त्यामुळे तो छान उठून दिसतोय. आणि बाजूला छोटे छोटे एलिमेंट्स ॲड केले, नारळाचं झाड आणि सूर्य, आणि खाली डिटेल्स ॲड केल्या. बॅकग्राऊंडला फक्त एक ग्राफिक्सचं छान पिक्चर लावलेला आहे, तो मी पिंटरेस्टवरनं घेतलेला होता. मागच्या व्हिडिओत मी सांगितलेला आहेच तुम्हाला सोर्सेस की कुठून तुम्हाला स्टॉक फ्री इमेजेस आणि व्हिडिओज घेता येतात, त्यांचा मी इथे वापर केलेला आहे आणि बरेचसे मी एलिमेंट्समधनंच घेतलेले आहेत. आणि तुम्हाला हे पण सांगायला आवडेल फ्रेंड्स की इथे मोबाईल आणि लॅपटॉप दोन्हीचा मी वापर केलेला आहे. काही वेळा मी इथूनच एडिटिंग केली तर काही मोबाईलमधनंच मी हा Reel बनवलेला, बरेचसे Reel बनवलेले आहेत मोबाईलवरूनच. तर असं नका समजू की फक्त लॅपटॉपवरूनच काम होतं. आता इथे बघा, आपली व्हॉईस रेकॉर्ड करूनसुद्धा आपल्याला इथून ऑडिओ प्लेस करता येतो किंवा इथले काही जे म्युझिक असतात ते बॅकग्राऊंडला आपल्याला टाकता येतात. इथे बघा, हे इथे आपल्याला ऑप्शन दिलेलं आहे ऑडिओचं. आता AI generated व्हॉइसेससुद्धा आहेत, बट ते इंग्लिश आणि हिंदीमध्ये अवेलेबल आहेत. मराठीसाठी तरी मला अजून दिसलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवाजातलं मराठीचं व्हॉईस रेकॉर्ड करूनसुद्धा बॅकग्राऊंडला प्लेस करू शकता व्हॉईस ओव्हर करून. नाहीतर मग इथे म्युझिक दिलेलं असतातच, बरेचसे म्युझिक आहेत, एक्सप्लोअर करा आणि AI व्हॉईसचा देखील वापर करू शकता जर तुम्ही हिंदी व्हिडिओ बनवत असाल तर.
तर मला वाटतं हा मी खूप डिटेलमध्ये तुम्हाला आज सांगितलेला आहे. हा व्हिडिओ जास्त जुना झालेला नाही आहे. आता नवीन अपडेटनुसार याचाही बराच फायदा होणार आहे तुम्हाला त्यामध्ये. तर बनवताना काही प्रॉब्लेम आली तर नक्की विचारा. आपण असेच छान छान ट्युटोरियल्स आणत असतो ज्यामुळे तुम्हाला बनवायला हेल्प होईल. आणि कधीही काही शंका आली तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता किंवा मला यूट्यूबवर इथे माझ्या चॅनलवर नक्की विचारू शकता. आता मध्ये मध्ये जे ट्रान्झिशन आहे ते ॲड करतोय आपण. तर बरेचसे ट्रान्झिशनचे प्रकार आहेत इथे, आपल्या चॉईसनुसार आपण ते ॲड करू शकतो. ॲनिमेशन आणि ट्रान्झिशननी देखील व्हिडिओ पण खूप जिवंत वाटतो, त्याचा वापर नक्कीच करा, तुमची Reel खूप अट्रॅक्टिव्ह होईल. तर आता मराठी फॉन्ट लिहिण्यासाठी आपण एक ॲप यूज करतो, म्हणजे वेबसाईट यूज करतो, ते आहे गुगल इनपुट टूल. तर इथे आपण इंग्लिश टू मराठी ट्रान्सलेट करू शकतो. इथे सिम्पली आपल्याला कीबोर्डवर लिहायचं इंग्लिशमध्ये आणि ते तुम्हाला मराठीमध्ये जनरेट करून देतं. तर जे मराठीचे टेक्स्ट मी यूज केलेले आहेत ना, ते मी अशाच प्रकारे यूज करते. तर तुम्हाला माहितीच असेल गुगल इनपुट टूल, नक्की वापर करायचा, खूप आपल्याला बेनिफिशियल आहे. इथून सिम्पली कॉपी केलं आणि ज्या पेजवर हवे तिथे जाऊन आपण पेस्ट करून घ्यायचं. तर आपल्या रील्सशी रिलेटेड ही टॅगलाईन होती क्लायंटनी दिलेली. आता याचं फॉन्ट चेंज केलं आहे मराठीमध्ये, देवनागरीमध्ये, देवनागरी तिथे टाईप केलं आणि कॅनवाच्या फॉन्ट्समध्ये आपल्याला बरेचसे प्रकार आहेत देवनागरीमध्ये, त्यापैकी कुठलाही एक तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता आणि मराठी टच देऊ शकता तुमच्या रीलला. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा.
त्याला देखील आपण ॲनिमेट करून घेतलेला आहे.
अशाच प्रकारे भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओ एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये. Thanks for watching.